एकदंत न्यू क्रांती मंडळाच्या वतीनं गणेश भक्तांना महाप्रसाद आणि स्त्रियांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन. सदलगा येथील एकदंत न्यू क्रांती युवक मंडळाच्या वतीनं मंडळास 12 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं दररोज सायंकाळी आरती व नंतर उपस्थित सर्व गणेश भक्तांना महाप्रसाद आणि आज खास स्त्रियांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन. भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांसाठी असलेले अनन्यसाधारण महत्वाचं स्थान व भारतीय समाजातील महिला सबलीकरण ही काळाची गरज ओळखून स्त्री सन्मान या उदात्त हेतून एकदंत न्यू क्रांती युवक मंडळ, एकतानगर, सदलगा यांनी यावर्षी हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहानं आयोजित केला. प्रसंगी उपस्थित 70 ते 80 महिलांच्या ओटी भरणाचा कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये खणा नारळाची ओटी, फळांची ओटी, हळदी कुंकू याप्रमाणे उपस्थित असलेल्या सर्व महिलांच्या ओटी भरणाचा कार्यक्रम कायकुले परिवार व मंडळाच्या वतीनं महिला सौ गीता प्रधाने, सौ सुजाता हुद्दार, मीनाक्षी हवलदार, आरती हुद्दार, पद्मश्री हुद्दार, मीनाक्षी कागे यांच्या उपस्थितीत सर्व महिलांच्या ओटी भरणीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रम प्रसंगी मंडळात सहकार्य केलेले स्वप्नील कायकुले व कायकुले परिवार यांचा सत्कार मंडळाचे सदस्य महावीर गोटुरे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष कल्लापा सारापुरे, उपाध्यक्ष महावीर पाटील, सदस्य महावीर गोटुरे, सुरेश हुद्दार, संदीप पाटील, रवी डांगे, मल्लाप्पा सारापुरे, सुरेश मडिवळ, पुट्टू डांगे, सचिन तेरदाळे यांच्यासह अनेक मंडळाचे कार्यकर्ते, गणेश भक्त व सदलगा शहरातील नागरिक प्रस्तुत कार्यक्रमासाठी व महाप्रसादासाठी उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.